यंदाच्या वर्षी मान्सून पिळ्याआधी सक्रिय झाला पुणे शहरात अवघ्या एक तासाभराच्या पावसात रस्त्यांना नद्यांचे स्वरूप येऊन पूरपरिस्थिती निर्माण झाली दोन हजार एकोणीस साली पुण्यातील आंबिल ओढ्याला पूर परिस्थिती निर्माण होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते मात्र तरी देखील या आंबिल ओढ्याला अजूनही सीमा भिंत नसल्याने आज पुण्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून आक्रमक होऊन रस्त्यावर आंदोलन करण्यात आले पुणे शहरामध्ये आंबील ओढा असेल भैरव नाला असेल असे अनेक नाले पुणे शहरात वाहतात एक तर त्यांची या मुळे रुंदी कमी केली झाली या पार्श्वभूमीवर पावसाळ्याच्या पाण्यानं लोकांच्या घरामध्ये पाणी घुसते लोकांचे संसार उद्धवस्त होत आहेत लोक बेघर होत आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीआधी सहा महिन्याआधी विद्यमान खासदार आणि विद्यमान राज्यमंत्री यांनी जाहीर केलं होतं त्यावेळी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे शहरातल्या ओढ्या नाल्यांच्या सीमा भिंतीसाठी दोनशे कोटी रुपये पाठवले आहेत ओढ्यांच्या सीमा सीमा भिंती त्वरित त्याचं काम आम्ही चालू करतो आहे लोकसभे निवडणुकीनंतर त्याचे टेंडर निघाले गेले पण ते टेंडर, टेंडर आयुक्तांना कॅन्सल करावे लागले परंतु लोकसभेच्या निवडणुकांमध्ये या उमेदवारानं पुणे शहरामध्ये बॅनर लावून स्वतःची आणि मुख्यमंत्र्यांची पाठ थोपटवून घेतली पण आज एक लोकसभेच्या निवडणुकीनंतर ते केंद्रीय राज्यमंत्री त्यांचा एक वर्षाचा कार्यपूर्ती अहवाल या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जाहीर झाला त्या कार्यक्रमामध्ये हो भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष होते खासदार होते मंत्री होते पुणे शहरातले आठही आमदार आणि शेकडो नगरसेवक होते पण या सीमा भिंतीचा विसर या लोकांना पडला या लोकप्रतिनिधींना पुन्हा एकदा या आंदोलनच्या माध्यमातून आठवण करून देतो की ज्या जीवावर ज्या ओढ्या नाल्यांच्या दोनशे कोटीच्या घोषणेवर आपण निवडून आलात त्या घोषणेचं काय झालं ते पैसे जर पुण्यात पोचले होते पुणे महानगरपालिकेत तर आयुक्तांना पुणे शहराचं या सीमा भिंतीचं टेंडर कॅन्सल का करावं लागलं हे उत्तर देणं तुम्ही क्रमप्राप्त ठरतं त्याचं उत्तर आज तुम्ही दिले नाहीत मी मीडियाला ना विनंती करेल की नक्की हा आप प्रश्न आपण विद्यमान खासदार आणि विद्यमान केलेले राज्यमंत्री यांना विचारावा हवाई उड्डाणं खूप होत आहेत पुण्यातलं पण लोकांची पाण्यातनं उड्डाणं करू नका लोकांना घरातनं उड्डाण करायला लावू नका त्यांना बेघर करू नका अशी आपल्या माध्यमातून विद्यमान केंद्रीय मंत्र्यांना विनंती करतो पुण्याकडे लक्ष द्या आपण देशाकडे लक्ष देताय देशामध्ये पुणे शहर आहे आणि पुण्यामध्ये आले घोडे नाले वाहत आहेत त्याच्या सीमा भिंती करा अशी आपल्याला पुणे एकदा विनंती करतो ब्युरोपोर्ट पुणे पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री